नमस्कार मंडळी, मी वैशाली आणि हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आता आमचे चालू आहे फोटो सेशन. पाहू शकता सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी सर्वजण एकत्र बसून छान फोटो सेशन चालू आहे. अशी ही मस्त मजा मस्ती करत करत फोटोशूट चालू आहे. पाहू शकता आपण सगळेजण उठले होते, पुन्हा सर्वांना बसायला लावलं आणि मग पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने फोटो घेत घेण्यात आला. असे दोन वेळा आम्ही फोटो घेतले आणि खूप मजा येत होती. सर्वजण आनंदात होते, खूप खुश होते. सर्व विद्यार्थी असल्यामुळं खूपच मजा येत होती. पाहू शकताय सर्वजण आता पुन्हा एकदा बसून फोटो काढत आहेत. बालपणीचा काळ सुखाचा तो क्षण आता खरोखर आठवतोय. आज आम्ही पुन्हा एकदा सर्वजण लहान झालोय असं वाटत होतं सकाळपासून. अगदी सगळ्या बालपणीच्या आठवणी ताज्या झाल्या होत्या. आणि हे छान फोटो सेशन.
खात्यात होणार आहे. आपले सर्व.
ज्योतिराम पवार, कृपया आपण मोमेंटो द्यावा.
माझं नाव जयश्री ढमे, इकडे सोनाली खराडे, मांडवगण फराटा, शिरूर तालुका इथून आले. माझे मिस्टर प्रगतशील शेतकरी आहेत आणि मी एक गृहिणी आहे. जॉईंट फॅमिली, तरी पण वेळ काढून आले मी.
या कार्यक्रमाविषयी थोडंसं मत दोन शब्दामध्ये व्यक्त करू शकता तुम्ही.
त्यांचा कार्यक्रम
मला माहिती आहे की सर्वांना जाण्याची गडबड आहे, परंतु विनंती ही राहीलच.
मुलगा आलेला आहे माझा, थांबलाय ना, बसलाय तिथं.
हो, ठीक आहे, ठीक आहे, ओके, ठीक आहे, चालेल.
झालं सर,
यानंतर मी आमंत्रित
कार्यक्रम छान आहे.
जयश्री चक्रधारे आणि आता जयश्री सावदेकर. मी अकोल्यावरून आली. मला खरंच खूप आनंद होते. मी कंप्लीट चोवीस वर्षानंतर पहिल्यांदा आली अकोला इथं दौंडमध्ये. लग्न झालं आणि मी दौंड अकोल्याला गेली आणि पप्पाची अकोल्याला बदली झाली. मला पुन्हा इथे यायला चान्सच नाही मिळाला. मिस्टरांना नेहमी म्हणायची मला दौंडला जायचंय, मैत्रिणीला मिळायचं, भेटायचे, जुनं घर बघायचं. ते म्हणत कोण आहे तू दौंडला आता? आणि मुलं पण लहान असायचे होते, चान्स नाही मिळाला. आणि आता इतकं उशिरा केला ते खूप छान झालं. आमचे मुलं आता मोठे मोठे झाले, तर त्यांना घेऊन यावं लागलं असतं. तरी तुषार साळुंके, सचिन डहाळे, आपले सुवर्ण बारे यांनी खूप छान नियोजन केलं आणि या सर्वांमुळे आपल्याला पुन्हा एकत्र यायला चान्स मिळाला, त्याबद्दल धन्यवाद.
चहा येतोय.
चालू कर, चालू कर, थांबू नको, सगळं.
माझी.
Hi everybody.
आज मी ऐकलेली एक सुंदर अशी शाळेवरची कविता सादर करणार आहे आणि मला वाटतं सर्वांनाच आवडेल आणि त्या आठवणी तुम्हालाही असतीलच. तर कविता ही अशी आहे. झाड असते तिथेच पक्षी मात्र उडून जातात, शाळा असते तिथेच विद्यार्थी मात्र उडून जातात. शाळेचे हे दिवस असेच मागे पडून जातात. चित्रांमधले रंग अलगद आपल्या मनावर चढून जातात. शाळेचे हे दिवस असेच मागे पडून जातात. काही शिक्षक खूप आवडतात तर काही शिक्षकांचा धाक असतो आणि शिक्षकांचा नकला करणाऱ्या हा नेहमी शेवटचा बाक असतो. रखरखत्या उन्हात शिक्षक शाळेमधलं बहरलेलं झाड असतात. शाळेमधल्या विश्वातलं डोक्यावरचं आभाळ असतात. मुलांसोबत शिक्षकही काळाचा डोंगर चढून जातात आणि शाळेचे हे दिवस असेच मागे पडून जातात. शाळेमधल्या मित्रमैत्रिणी हीच खरी शाळेची जान असते. रविवारी मित्रमैत्रिणींच्या आठवणीने मन नुसते बेभान असते. आनंदाचे हे क्षण आयुष्यभर साथ देतात. सुखात असेल, दुःखात असेल, मित्रच तेवढी आपली साथ देतात. वर्गातल्या चार भिंतीत इतिहास आणि भूगोल घडून जातात. शाळेचे हे दिवस असेच मागे पडून जातात. आठवत राहतो सारखा सारखा शाळेमधला तो दंगा आणि छतावरती बसवलेला स्पीकरचा तो भोंगा. शिस्त आणि संस्कारातून पिढ्यानपिढ्या घडत जातात. शाळेचे हे दिवस असेच मागे पडून जातात. शाळेबाहेर पडणारी ती पावलं अडून जातात.
आणि शाळेचे हे दिवस असेच मागे पडून जातात. वर्गात पुन्हा जाण्यासाठी मन झुरत राहते. आयुष्यभर पुन्हा मनात आठवणींची शाळा भरत राहते. शाळेची ही नाळ आपली कधीच तुटत नाही. आठवणींची शाळा मनातली मात्र कधीच सुटत नाही. कापसासारखी वर्ष सारी हवेत उडून जातात. झाड असते तिथेच, पक्षी मात्र हवेत उडून जातात. शाळेचे हे दिवस असेच उडून.
चहा येतोय.
सकाळी हा सभामंडप किती सुंदर भासत होता. सर्वांच्या स्वागताला सज्ज होता. उल्हास आनंद द्विगुणित करत होता. आता मात्र हा सभामंडप शांत झाला आहे, पाहू शकता आपण. आज खूप साऱ्या आठवणी आम्ही सोबत घेऊन जात आहोत. अविस्मरणीय असे आनंदाचे क्षण आज शाळेने आम्हाला दिलेले आहेत. हा छोटासा Get Together उरलेले तीनशे चौसष्ट दिवस आम्हाला आनंदात राहण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. असा हा आमचा Get Together कसा वाटला? आता आमचे शाळेतून परतणारे सर्व विद्यार्थी, शाळा सुटली पाटी फुटली हे गाणं आज पुन्हा एकदा आठवत आहे. चला तर मग निघूया आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ही सर्वांना नम्र विनंती आहे.